गुळ सांडोनी गोडी घ्यावी, गुळ सांडोनी गोडी घ्यावी, गुळ सांडोनी गोडी घ्यावी, गुळ सांडोनी गोडी घ्यावी.
गुळ सांडोनी गोडी घ्यावी, गुळ सांडोनी गोडी घ्यावी.
गुळ सांडोनी गोडी घ्यावी,
Krishna Malkar phone करते घरी जाऊन. आता परवा गावाला जाणार, ते येणार, ते पण गावाला जाणार आहे.
प्रपंच सांडून द्यावा,
येणार कधी?
प्रपंच सांडून द्यावा.
प्रपंच सांडून द्यावा,
ऐसा प्रपंच सांडून द्यावा, ऐसा प्रपंच सांडून द्यावा.
प्रपंच सांडून द्यावा, प्रपंच सांडून द्यावा.
मग परमार्थ साधावा, मग परमार्थ साधावा.
परमार्थ साधावा, परमार्थ साधावा.
मग परमार्थ साधावा.
बाबांचा नंबर.
साखरेचा नोहे ऊस, साखरेचा नोहे ऊस.
साखरेचा नोहे ऊस, साखरेचा नोहे ऊस.
खूप गरम आहे.
अभंग
बुवांचो वाट आहे ना.
गुळ सांडोनी कविता, मीठ सांडोनी, गुळ सांडोनी गोडी घ्यावी, गुळ सांडून गोडी घ्यायची.
आई सुद्धा आमच्या बरोबर, आई पण आमच्या बरोबर.
याचा अर्थ काय?
अरे बुवांचो तिला सांग, बुवांचो जरा
सर्वांमध्ये आपण राहून
हा.
विषय कोणताही असू दे, कोणत्याही प्रकारचा असू दे, पण गोडी कायम राहिली पाहिजे. फक्त गुळ फक्त नाही खायचं, बाकीचं पण. म्हणजेच काय, सर्वांमध्ये मिळून मिसळून वावरणं. जसं आज काही घटना घडले पण ते आपण समजून उमजून एकमेकाला सांभाळून घेतो, खूप मोठं आहे. तसंच आहे, संतांनी सगळं पाहिले. आजच श्रीकृष्ण जन्म आहे, जन्माष्टमी आहे आणि आजच्याच दिवशी 750 वर्षापूर्वी आपल्या ज्ञानेश्वर माऊलींचा पण जन्म झाला आणि आज 750 वर्ष म्हणजे आपण, आणि तेव्हापासून मराठी आहे, आजची नाही आहे, मराठी तेव्हापासूनची आहे. माऊलींनी मराठी भाषेत भगवद्गीतेचं सर्वसामान्य माणसाला भगवद्गीता समजावी म्हणून त्याचं रूपांतर म्हणजे भाषांतर केलं, ते मराठीतून केलं. म्हणजे ही तेव्हापासून चालत आलेली मराठी आहे. आता भले राजकारण चालत असेल पण आपल्याला पण आपण मराठी असल्याचा अभिमान असायलाच हवा. हिंदी भाषा आजकालची आहे, 150 जास्तीत जास्त 150, जास्त जुनी नाही. संतांची परंपरा फार जुनी आहे आणि आपण खरंच आपले महाराज पण होते, ते पण तुकाराम महाराजांच्या चरणी नतमस्तक झाले, गुरु मानलं संतांना. किती मोठे आहे. जर तो एवढा मोठा राजा जर विनम्र होतो, मग आपण काय हो? तेच आजचं उदाहरण आहे. तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. आज मला योगेश चव्हाणची आवर्जून आठवण येते, कारण इथे त्याच्यामुळे मी आलो, भले काही का असेना, पण नेहमीच मला इथे येतो तेव्हा आठवण मात्र नक्की येते, कारण त्याने मला इथे हात धरून आणलं आणि त्याने ओढ लावली, त्याच्यामुळे त्याला विसरून कसं चालेल. गुळ सांडोनी गोडी घ्यावी, गुळ सांडोनी गोडी घ्यावी, मीठ सांडोनी कविता खावी, मीठ सांडोनी कविता खावी, मीठ सांडोनी.
बीज भाजोनी, बीज भाजोनी केली लाही, बीज भाजोनी केली लाही. ज्वारी भाजल्यावर लाही तयार होते. बीज आहे. खूप संतांचं असं वाङ्मय वाचल्यानंतर ना आपल्याला बरोबर कळतं की आपण काय गावं, पण ते वाचलं पाहिजे. वाचल्याशिवाय नाही कळत. जेव्हा वाचतो ना माणूस तेव्हा वाचतो. दोन्ही वाचण्याचे दोन अर्थ आहेत. जेव्हा वाचतो तेव्हा माणूस वाचतो, म्हणजे इतर वाईट गोष्टींपासून तो वाचतो, स्वतःला वाचवतो आणि इतरांनाही वाचवतो. स्वतःही आनंद घेतो आणि इतरांनाही आनंद देतो. तेच भजन. म्हणून वाचलं पाहिजे. वाचन खूप हवं. संतांचे वाङ्मय जर वाचल्यानंतरच कळते नाही का. तर माझ्या बाजूला मोठे व बसले आहेत, त्यांचं खूप पाठांतर आहे, माझंही नाही तेव्हा, पण वाचत राहिलं आपल्याला. फळाचे बीज की बीजाचे फळ, उत्तर का? आमचा अभंग आहे तो, आमचा म्हणजे मी गायलेला, बुवांनी कंपोज केलेला, माझ्या गुरूंनी कंपोज केलेला, फार सुंदर चाल आहे ती. फळाचे बीज की बीजाचे फळ, कितीतरी मन्वंतर गेली, कितीतरी गेली, पण त्याचं उत्तर मूळ शोधले ना, म्हणजे सापडे ना. पण ते जेव्हा आपण नतमस्तक होतो प्रभूच्या चरणी, विठुरायाच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी, श्रीकृष्णाच्या चरणी जेव्हा नतमस्तक होतो, आई वडिलांच्या चरणी जेव्हा नतमस्तक होतो, गुरूंच्या चरणी जेव्हा नतमस्तक होतो, तेव्हाच आपल्याला त्याचं उत्तर कळतं म्हणजे काय करावं काय करू नये. बीज भाजोनी केली लाही, बीज भाजोनी केली लाही, बीज भाजोनी केली लाही.